कार्यालय, सार्वजनिक बांधकाम विभाग, उपविभाग खेड. प्रति मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार, मुक्काम पोस्ट साकुर्ले, तालुका खेड. विषय: बेकायदेशीर बांधकाम तोडणे टाळाटाळ करत असल्याने उपोषणास बसणे संदर्भ आपले पत्र दिनांक तारीख नमूद नाही. वरील विषयांबाबत संदर्भीय पत्र या कार्यालयात प्राप्त झाले. त्यास अनुसरून आपणास कळविण्यात येते की सद्यस्थिती सार्वजनिक बांधकाम उपविभाग खेड कार्यालयात कार्यरत कनिष्ठ अभियंता, शाखा अभियंता व सहाय्यक अभियंता श्रेणी 2 व उपविभाग अभियंता या सर्व अभियंत्यांना निवडणूक कामी नियुक्ती आली आहे. तसेच सर्व अभियंत्यांना निवडणुकी क्षेत्रीय अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आलेली आहे. लवकरच निवडणूक आचारसंहिता लागणार असल्यामुळे त्या अनुषंगाने मंजूर कामांचे अंदाजपत्रके तयार करणे, निविदा प्रक्रिया पाडणे, कामे सुरू करणे इत्यादी बाबींचा भार जास्त प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे आपण पत्रात मागणी केलेली कारवाई करण्यास कार्यबाहुल्यामुळे या कार्यालयाकडून विलंब होत आहे. तरी पत्रात नमूद केलेल्या खोकेधारकांवर कारवाई करण्यास या खात्यात थोडा अवधी लागणार असून मार्च 2024 महिन्यामध्ये रस्त्यालगतची अतिक्रमणे बांधकामे काढून टाकण्याबाबत योग्य ती कारवाई करण्यात येईल.